डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ अंतर्गत ताराबाई शिंदे स्त्री अभ्यास केंद्र द्वारा आंतरराष्ट्रीय महिला दिन व अहिल्याबाई होळकर त्रिशतकोत्तर जयंती वर्षाच्या निमित्तानं राणी अहिल्याबाई होळकर विचार आणि कर्तृत्व या विषयावर राष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं.
या कार्यक्रमास बीजभाषक म्हणून वालचंद कला वाणिज्य महाविद्यालय सोलापूर येथील डॉक्टर चंद्रकांत चव्हाण हे लाभले. तसेच अध्यक्षस्थानी डॉक्टर कुलसचिव प्राध्यापक डॉक्टर प्रशांत अमृतकर यांनी भूषवले. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत अमृतकर यांनी नमूद केले की सत्तेवर आल्यानंतर भल्याभल्या व्यक्तींचे नीतिमत्ता बदलते, मात्र सुमारे 30 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत लोककल्याण हे ध्येय अहिल्याबाईंनी कधीच दूर होऊ दिले नाही. महिलांच्या सबलीकरणाच्या प्रक्रियेत पुरुषांचा सहभाग हा महत्त्वाचा आहे. एक माणूस म्हणूनही स्त्रियांचा सन्मान करत त्यांचे सहअस्तित्व आणि त्यांच्या गरजा तसेच अपेक्षा मान्य करणे ही महत्त्वाचे आहे, असे प्रतिपादन प्राध्यापक अमृतकर यांनी केले. यावेळी बोलताना प्राध्यापक चव्हाण यांनी अहिल्याबाई होळकर यांचं कार्य सर्वसामान्य रयतेसाठी केलेलं महत्त्वपूर्ण आणि अनन्यसाधारण असल्याचं सांगितलं. ताराबाई शिंदे स्त्री अभ्यास केंद्राच्या संशोधक सहाय्यक डॉक्टर सविता बहिरट यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं, तर आभार प्रदर्शन सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर अश्विनी मोरे यांनी केलं. यावेळी प्राध्यापक BL Chavan, doctor Sonali Maske तसेच मोठ्या प्रमाणात कर्मचारी, महिला संशोधक तसेच केंद्रातील संतोष लोखंडे, संजय पोळ तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.